पणाश युनिसेक्स सलून, पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधायुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. खूप साऱ्या सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला आणि तेही डिस्काउंट दरामध्ये. ओनर ज्योती प्रीतम कदम 2018 पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक आहे 8237181983 हा असून त्यांचा मेल ID आहे panash032@gmail.com हा आहे. आमचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर 5 आणि 6, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड 412101. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
राज्यातील परीट धोबी समाजाला पूर्ववत अनुसूचित जातीच्या प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षणाचे लाभ मिळावेत, या गेल्या 50 वर्षांपासून प्रलंबित प्रश्नावर ठोस भूमिका घ्यावी आणि समाजाच्या सार्वजनिक बैठकीमध्ये आम्हाला तसा विश्वास द्यावा, अन्यथा राज्यातील 30 लाख परीट धोबी समाज येत्या लोकसभा निवडणुकीत मतदान प्रक्रियेपासून लांब राहून निवडणुकांवर बहिष्कार टाकेल, असा इशारा सकल धोबी समाजाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलाय. अमरावती येथील कटोरा नाका येथील संत गाडगेबाबा सभागृहात दिनांक 5 मार्च रोजी राज्यातील मराठी आणि समाविष्ट सर्व उपजातींच्या धोबी समाजाच्या राज्यातील सकल पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीच्या अध्यक्षस्थानी नाशिक येथील ज्येष्ठ उद्योजक राजेंद्र शेठ आहेर हे होते. बैठकीचे संयोजक राजाभाऊ उंबरकर, अखिल भारतीय धोबी महासंघाचे वरिष्ठ उपाध्यक्ष एकनाथराव बोरसे, ज्येष्ठ नेते मुकुंदराव पालटकर, किसनराव जोरवेकर, माजी प्रदेशाध्यक्ष विवेक ठाकरे, आरक्षण लढ्याचे अभ्यासक अनिल शिंदे, मधुकरराव आहेर, जगन्नाथ फाले, प्राध्यापक रमेश सांबसकर, सनत वढई, विश्वनाथ राऊत, राम सुमेर बुंदेले, विमलताई खंडाळे, वैशालीताई केळझरकर, संस्थेचे अध्यक्ष दिलीपभाऊ वडूरकर, सुभाषराव टाले, सुखदेव शेंडे, हरीश मस्के, उषाताई फाले, वैशालीताई राऊत, कल्पना गायकवाड, अरुण धोबी, सौ मनीषाताई ठाकरे, प्राध्यापक डॉक्टर अरुण पेढेकर आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. राज्यातील परीट धोबी समाज नव्याने आरक्षणाची मागणी करीत नसून धोबी जात देशातील 17 राज्यामध्ये आणि 5 केंद्रशासित प्रदेशामध्ये अनुसूचित जातीत समाविष्ट आहे. राज्य शासनाकडे 2002 पासून सादर असलेला राज्यपाल नियुक्त डॉक्टर भांडे समितीच्या अहवालाच्या शिफारशीप्रमाणे 1960 पूर्वी राज्यामध्ये धोबी जातीला असलेल्या आरक्षण आणि सवलती पूर्ववत लागू करण्याची आमची मागणी आहे. या मागणीसाठी सकल परीट धोबी समाजाच्या वतीने महाराष्ट्रासाठी उच्च न्यायालयामध्ये आणि इतर राज्यांसोबत येत असल्यास सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करून न्यायालयाचा दरवाजा ठोठावून न्यायालयीन लढा लढण्याचा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. राज्यातील धोबी समाजाच्या न्यायिक लढ्यासाठी 21 जणांची राज्यस्तरीय कोर कमिटी स्थापन केली असून विशेष म्हणजे या कोर कमिटीत कुणीही अध्यक्ष किंवा प्रमुख म्हणून न नेमता सर्वांना सारखे अधिकार असलेले राज्यातील धोबी समाजाचे प्रतिनिधी मंडळ म्हणून या समितीला मान्यता देण्यात आली. या समितीमध्ये मुख्य मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ उद्योजक राजेंद्र शेठ आहेर, नाशिक, तर समितीत सकल महाराष्ट्र धोबी समाजाचे प्रतिनिधी म्हणून मुकुंदराव पालटकर नागपूर, एकनाथराव बोरसे धुळे, किसनराव जोरवेकर चाळीसगाव, अनिल शिंदे अकोला, सनत वढई गोंदिया, राजेंद्र उंबरकर अमरावती, विवेक ठाकरे जळगाव, राम सुमेर बुंदेले अमरावती, प्राध्यापक सदाशिव ठाकरे धुळे, विश्वनाथ राऊत वाशिम, वैशालीताई केळझरकर यवतमाळ, प्राध्यापक डॉक्टर PR Rokade Sambhajinagar, प्राध्यापक डॉक्टर अरुण पेंढणेकर या अमरावती, प्राध्यापक शेख असलम शेख मुजफ्फर नंदुरबार, राज छोटेलाल परदेशी पुणे, विश्वनाथ मुके चंद्रपूर इत्यादींचा समावेश आहे. महाराष्ट्र सकल परीट धोबी समाज आरक्षण न्यायिक सुकाणू समिती म्हणून समितीला न्यायालयीन लढ्याचे अधिकार राहतील. समितीला तुषार रंधे धुळे, मधुकर तेलंगे पुणे, सोनल शिंदे धुळे, सुरेश बुंदेले अकोला, किशोर किनकड वर्धा, शांताराम भाऊ कदम रायगड, संतोष वाल्हे नंदुरबार, प्रकाश कंडारकर अकोला, ॲडव्होकेट जगदीश कुंवर नंदुरबार, ॲडव्होकेट विजय शिरले अकोला, योगेश किल्लेदार, ॲडव्होकेट दिनेश चहाकार अकोला आदी समाजातील वकील हे कायम निमंत्रित सदस्य म्हणून राहतील असा बैठकीत सर्वानुमते ठराव करण्यात आला असता उपस्थित समाज बंधू भगिनींनी त्याला अनुमोदन दिले. महाराष्ट्र सकल परीट धोबी समाज आरक्षण न्यायिक सुकाणू समितीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्हावार एक ज्येष्ठ, एक युवक आणि एक महिला समाज प्रतिनिधी नियुक्त करण्याचे आणि न्यायालयीन लढा बळकट करण्यासाठी राज्य कृती समिती कार्यरत राहणार आहे. यामध्ये प्राध्यापक रमेश चांबासकर वाशिम, सुभाष टाले अकोला, प्रशांत बेडिस्कर ठाणे, अमृत कुंवर धुळे, रमेश बोधनकर वर्धा, वैशालीताई राऊत पुणे, सुषमा अमृतकर अमरावती, सीमाताई रंधे धुळे, लोटन धोबी नंदुरबार, अरुण धोबी शिरपूर, अलकाताई मधुकर आहेर नाशिक, ईश्वर मोरे जळगाव, राजाराम कनोजिया मुंबई, विनायक यादव सांगली, अशोक शिंदे सांगली, लक्ष्मणराव निकम नगर, सुनील दळवी नगर, प्रकाश जाधव सातारा, भिकू राक्षे सातारा, गणेश मढेकर संभाजीनगर, अनिल हुपळीकर पुणे, मोहन राऊत बीड, शंकर परदेशी अकोला, प्रदीप उंबरकर अमरावती, राजकुमार बोंदरकर अमरावती, गजानन वानखेडे अमरावती, राजेंद्र हिवाळे नाशिक, अजबराव मोकळकर अकोला, नारायण शिंदे नांदेड, सचिन शहाकर अकोला, हरीश मस्के, दादाराव बाभुळकर कारंजा लाड, मीनाताई कवडे अकोला, संजय नांदे आर्वी, सुभाषराव सोनवणे मूर्तिजापूर, अशोक सपके औरंगाबाद अशी ही समिती राहील. पूर्वी धोबी जातीला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्यासाठी उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली होती. गुणवत्तेच्या जोरावर सदर याचिका फेटाळल्यानंतर यासाठी जमा निधी आणि वर्गणीच्या रकमेचा हिशोब मागण्याचा मुद्दा वारंवार पुढे येतो. तथापि समाजाच्या जुन्या नेत्यांनी केलेले परिश्रम, पाठपुरावा आणि त्याग लक्षात घेऊन यापुढे कुणीही जुने वाद आणि कुरापती उकरून काढू नये, कोणताही हिशोब मागणी केला जाणार नाही असा सुद्धा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सभेकरिता सगळ्याच आरक्षणप्रेमी मान्यवरांची आवर्जून उपस्थिती होती. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून शेकडोंच्या संख्येने समाज बांधव, महिला भगिनी सहभागी झाल्या होत्या. पुणे, नाशिक, मुंबई, वर्धा, अकोला, अमरावती जिल्ह्यातील महिला भगिनींनी खास करून हजेरी लावली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सदाशिव ठाकरे यांनी तर आभार संयोजक राजाभाऊ उंबरकर यांनी मानले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.